सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सामाजिक युवा कार्यकर्त्या सपनाताई माळी शिवणकर समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. पुणे. दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा केला जातो. उन्मत सामाजिक विकास संस्था यांच्या वतीनं स्वारगेट पुणे येथील वेदशास्त्रोत्तेजक सभागृह सारसबाग येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी उन्मत सामाजिक विकास संस्था यांच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सन्माननीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उन्मत सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष फिरोज बागवान, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतीय राज्यघटनेचे अभ्यासक व राज्यशास्त्राचे अभ्यासक प्रकाश पवार सर, महाराष्ट्र गांधी स्मारक निधी पुणे चे विश्वस्त सचिव अनवर राजन सर, महेंद्र माणिकचंद सुंदेशा मुंथा, पुणे काँग्रेसचे आमदार मोहनदादा जोशी, आरपीआयचे बाबूराव घाटगे, उद्योजक मानसिंगराव पाटील, नीताताई होले या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सपनाताई माळी शिवणकर यांना समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित केले. सपनाताई माळी शिवणकर या सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्या यंग पृथ्वी फाउंडेशनच्या संस्थापिका तसेच माननीय आमदार श्री छगनराव भुजबळ युवा प्रतिष्ठानच्या संस्थापिका व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या सोशल मीडिया प्रभारी महाराष्ट्र राज्य म्हणून काम पाहतात. तसेच ते उत्कृष्ट विख्यात कवी व लेखक आहेत. सामाजिक व राजकीय चालू घडामोडीवर रोखठोक लिखाण हे त्यांचे छंद. आतापर्यंत त्यांनी सामाजिक कार्य करत असताना अन्याय अत्याचाराच्या विरोधात आंदोलने, मोर्चे, उपोषण करून संबंधित विभागात पत्रव्यवहार, निवेदने देऊन तसेच शेवटपर्यंत पाठपुरावा करून या विषयाला न्याय देण्याचे काम त्यांनी केलेले आहे. याच कामाची दखल घेऊन उन्मत्त सामाजिक विकास संस्था यांच्या वतीनं सामाजिक युवा कार्यकर्त्या सपनाताई माळी शिवणकर यांना समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. सपनाताई यांना यापूर्वी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. सामाजिक जीवनात सपनाताई या एकोणीस विविध पुरस्कारांनी सन्मानित झाले आहेत. सपनाताईवर सर्व स्तरातून शुभेच्छांचा व कौतुकाचा वर्षाव होत आहे. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.